आयुष्य हे आईस्क्रीम सारखे आहे. टेस्ट केले तरी वितळते आणि टेस्ट नाही केले तरी वितळते. म्हणून आयुष्य टेस्ट करायला शिका. वेस्ट तर ते तसेही होतच आहे. लोकांनी मला सहज विचारले, "तू खूप बदललास रे." मी सहज उत्तर दिले, लोकांच्या आवडीनुसार जगणे सोडले आता. जेव्हा आपण लोकांना महत्त्व देतो तेव्हा त्यांना वाटते की आपण नेहमीच रिकामी असतो, पण त्यांना हे नाही समजत की आपण नेहमीच त्यांच्यासाठी स्वतःला उपलब्ध ठेवत असतो. आणि कधी कधी आपण काही लोकांना खूप महत्त्व देतो जितकी त्यांची लायकी पण नसते. आपण जेव्हा प्रत्येकासाठी जास्तच उपलब्ध झालो ना, तेव्हा कुणालाच आपली कदर राहत नाही. म्हणून जरा भाव खात राहा. जेव्हा आपल्याला आपल्या स्पेशल व्यक्तीशी खूप बोलावेसे वाटते तेव्हा ती व्यक्ती एकतर व्यस्त असते किंवा आपल्याला टाळत असते, दुर्लक्ष करत असते. जेव्हा तुम्हाला वाटेल की आपण एखाद्या व्यक्तीची काळजी करून सुद्धा ती व्यक्ती आपल्याला अवॉइड करते, तेव्हा त्या व्यक्तीला पुन्हा डिस्टर्ब करू नका. कधी कधी आपण त्या व्यक्तीला मिस करत नसतो, आपण मिस करत असतो त्या क्षणांना आणि त्या फिलिंग्सला ज्या त्या व्यक्तीबरोबर जोडल्या गेल्या आहेत. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते किंवा तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम तिच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातून सर्वात महत्त्वाची जागा गमावली आहे. हक्क गाजवण्या अगोदर त्या नात्याची कर्तव्य पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्कांना किंमत राहते. जेव्हा काही खास लोक आपल्याकडे दुर्लक्ष करत असतील तेव्हा समजून जा की त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. माणूस स्वतःच्या चुकांसाठी नेहमी एक वकील असतो, पण इतरांच्या चुकांसाठी मात्र तो न्यायाधीश बनतो. कोणाला कितीही द्या, कोणावर कितीही जीव लावा, कुठेतरी काहीतरी कमी पडतेच. कधी कधी आपले गप्प राहणे पण समोरच्याला सांगण्यासारखे असते की त्याने आपल्यासोबत चांगले नाही केले. ज्या हक्काने आपण आपला राग व्यक्त करतो तेवढ्याच हक्काने आपले प्रेमही व्यक्त करत जा. नाते तोडणे सोपे आहे हो, ते पुन्हा जोडणे खूप अवघड आहे. माणूस गमावणे हे सर्वात मोठे नुकसान आणि त्यापेक्षाही मोठे नुकसान म्हणजे त्याच्या आठवणीत आयुष्यभर जगणे. संपतात नाती त्या लोकांबरोबरची सुद्धा त्यांना भेटल्यावर वाटायचे हे लोक आयुष्यभर साथ देतील. नाते तेच टिकते ज्यात शब्द कमी आणि समज जास्त, तक्रार कमी आणि प्रेम जास्त, अपेक्षा कमी आणि विश्वास जास्त असतो. नाती जिवंतपणीच सांभाळा, नंतर कावळ्याला खायला घालून माणूस परत येत नाही.
जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्याच्या मनाचा आणि मानाचा विचार केला तर नात्यात किंवा मैत्रीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. जितक्या अपेक्षा कमी तितकी मन शांती अधिक मिळत असतो. गैरसमजुतीचा फक्त एकच क्षण धोकादायक ठरू शकतो, कारण काही मिनिटांमध्येच आपण एकत्र घालवलेल्या 100 सुखाच्या क्षणांचा तो विसर पाडतो. म्हणून गैरसमज टाळा. चांगल्या माणसांची संगत आणि यशस्वी व्यक्तींचे मार्गदर्शन आपल्या जीवनात निश्चितच प्रेरणादायी बदल घडवू शकते. म्हणूनच जीवनात जर चांगली आणि यशस्वी माणसे भेटली तर त्यांच्याशी जरूर मैत्री करा. आपल्यामधील पूर्ण विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु आपल्यामधील शंका आपल्यासमोर पर्वत उभा करू शकतो. आपण शब्दांना स्पर्श करू शकत नाही, मात्र मनाला स्पर्श करण्याची ताकद शब्दात असते. शरीरात कोणतीही सुंदरता नाही, तर सुंदर असतात ते व्यक्तीचे कर्म, त्याचे विचार, त्याची वाणी, त्याची वागणूक, त्याचे संस्कार आणि त्याचे चरित्र. ज्याच्या जीवनात हे सर्व आहे तीच व्यक्ती जगातील सर्वात सुंदर व्यक्ती असते. नेहमीच आत्मसन्मानाने जगा. कुणाच्याही आयुष्यात पर्याय म्हणून राहू नका, कारण उद्या अधिक चांगला पर्याय प्राप्त झाला तर तुम्ही त्यांच्या आयुष्यातून कधीही हद्दपार होऊ शकता.